ओ सरंजामे काय झालं?
अहो काय झालं काय बोला लवकर
ओ धापा काय टाकतायत आणि कुठून आलात तुम्ही?
अहो धावत आलो.
धावत आलात? पैसे वाचवते की काय बसचे?
ओ उगाच फालतू जोक करू नका.
फालतू जोक. जा मॅडम बोलवत आहेत.
यांच्या नादाला लागणार.
अरे आपल्या मॅडम आहे ना, त्यांना सरंजामे कधी येतात आणि कधी जातात हे सगळं काही माहीतच असतं.
हो ना पण काय उपयोग मोकार सुटलाय.
नाहीतर काय?
अरे सरंजामे आज तुम्ही ऑफिसला आलात? सुट्टी घेतली होती ना तुम्ही आज? टॉन्सिलचं ऑपरेशन आहे म्हणून.
हो ना.
मग तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या ऐवजी चुकून ऑफिसमध्ये कसे आलात?
नाही हो हॉस्पिटलला जाऊनच आलो मी
कमाल आहे. हॉस्पिटलमध्ये जाऊन आलात?
हो ना
स्टॅमिना भलताच दिसतोय तुमचा.
हा, अहो त्यात कसला आलाय स्टॅमिना
नाही ऑपरेशन झाल्यावर धावत आलात म्हणजे कमालच आहे.
अहो ऑपरेशन झालंच नाही माझं
हां?
हो ना, अहो म्हणून तर ऑफिसला आलो. बरं आता रजा कॅन्सल करा, तसा उशीरच झालाय म्हणा.
ठीक आहे ठीक आहे. तुमचं ऑफिसवरचं प्रेम बघून एकंदरीत बरे वाटलं. एखादा माणूस ऑपरेशन कॅन्सल झाल्यावर घरी गेला असता की नाही आराम करायला? तुम्ही ऑफिसला आलात.
मी सुद्धा त्यासाठीच इथे आलोय.
म्हणजे?
प्रेम अहो, ऑफिसवरच.
Okay okay. पण ऑपरेशन कॅन्सल झालं म्हणजे काय डॉक्टर नव्हते आले का?
डॉक्टर होते पण नेहमीचे नव्हते दुसरे होते.
मग ऑपरेशन कॅन्सल का झालं?
ऑपरेशन कॅन्सल नाही झालं हो.
मग?
अहो मीच तिथून निघून गेलो.
म्हणजे मला कळलं नाही.
त्याचं काय झालं, मी सकाळी ठरलेल्या वेळेप्रमाणे हॉस्पिटलमध्ये गेलो.
म्हणजे ऑफिसला तुमच्या ठरलेल्या वेळेप्रमाणे येता, तसं नाही ना?
नाही हो, त्यांनी सांगितलेल्या वेळेच्या आधीच गेलो.
म्हणजे वेळेआधी जाणं जमतं तुम्हाला, मग इथेही जमवा ना कधीतरी. वेळेआधी नाही, निदान वेळेवर येणं तरी. हा काय?
ओ तुम्हाला सांगू की नको?
बरं बरं सांगा.
तर मी हॉस्पिटलमध्ये गेलो.
एकटेच?
छे छे एकटाच कसं जाणार? माझे मित्र नातेवाईक ओळखी पाळखीचे शेजारचे. अहो इतकंच नाही माझ्या मुलाच्या मित्रांना सुद्धा बरोबर घेऊन गेलो होतो. अहो तुम्हाला माहीत नाही? अहो आमंत्रण पत्रिका देखील छापल्या होत्या. काय ना फक्त ऑफिसमध्ये द्यायच्या राहिल्या होत्या.
एवढं रागवायला काय झालं? हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी कोणी असतंच म्हणून विचारलं.
आमच्या बरोबर कोण येणार? इथे आम्हाला विचारतंय कोण?
ठीक आहे ठीक आहे. पुढे बोला.
तर मी हॉस्पिटलमध्ये गेलो. मग त्यांनी मला रीतसर ऍडमिट करून घेतलं. त्यानंतर त्यांनी माझी थुंकी रक्त आणि कसल्या कसल्या बऱ्याच तपासण्या केल्या. आणि नंतर मला त्यांनी रोग्यांचा युनिफॉर्म दिला.
हो ते आलं लक्षात. पुढे बोला.
आलं लक्षात? कसं काय? अहो तुमचं पण काय टॉन्सिलचं ऑपरेशन झालं होतं?
नाही हो. पुढे सांगा काय झालं.
मग त्यांनी मला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. तिकडे एक नर्स आणि डॉक्टर होती. ती नर्स म्हणाली तुमचा हात का थरथरतोय? अजिबात घाबरू नका. अहो मामूली ऑपरेशन आहे. अहो तिचं हे म्हणण्या ऐकल्याबरोबर जी मी तिथून धूम ठोकली आणि इथे ऑफिसमध्ये येऊन पोचलो.
अहो पण ती नर्स तुम्हाला इतका धीर देत होती तर तुम्ही तिकडून पळून का आलात?
छे छे अहो मला नाही. माझं ऑपरेशन करण्यासाठी आल्या तिकडच्या शिकाऊ डॉक्टरला ती धीर देत होती.
काय? अरे देवा.